नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
श्रीरामपूर शहर पोलिसांची मोठी कारवाई. कत्तलीसाठी बांधून ठेवलेल्या 9 गोवंशीय जनावरांची सुटका, 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त माहिती मिळाली की एअरटेल टॉवर शेजारी रामनगर वॉर्ड क्रमांक 1 परिसरातील एका रिकाम्या प्लॉटमध्ये झाडांच्या आडोशाला काही गोवंशीय जनावरे चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता कत्तलीच्या इराद्याने बांधून ठेवण्यात आली आहेत. माहितीची खातरजमा करून पोलिसांनी तात्काळ छापा टाकला. यावेळी घटनास्थळी 8 पांढऱ्या रंगाचे गावरान बैल, प्रत्येकी अंदाजे 50,000 रुपये, एकूण 4 लाख रुपये, एक काळ्या तांबड्या रंगाची गावरान गाय अंदाजे 50,000 रुपये, एकूण किंमत 4.5 लाख रुपये किमतीचे जनावरे हस्तगत करण्यात आली आहे. ही सर्व जनावरे कोणतीही चारा पाण्याची सोय न करता अमानुष पद्धतीने बांधून ठेवलेली आढळली. याबाबत चौकशी केली असता संबंधित इसमांची ओळख पटू शकली नाही. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम सुधारित तसेच प्राण्यांवर क्रूरतेस प्रतिबंध करणारा अधिनियम कलम अंतर्गत अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम व त्यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Machhindra Shelar करीत आहेत. शहरात अवैध कत्तल रोखण्यासाठी पोलिसांची कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.